सो हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होता शनिवार, त्याच्यामुळे आज आमच्याकडे नाश्त्याला होते कांदा पोहे. असं तर सहज मी म्हणजे वीक डेजमध्ये वेगळा असा काही नाश्ता होत नाही. सॅटर्डे संडेलाच आमच्याकडे असा वेगळा नाश्ता असतो, कारण का रोज आपल्याला डब्बा करायला लागतो चपाती भाजीचा, त्याच्यामुळे मग तोच आम्ही नाश्ता म्हणून सुद्धा खाऊन घेतो. त्याच्यामुळे आज होता शनिवार, त्याच्यामुळे मी छान असे कांदा पोहे करून घेतले होते. माझ्या श्रियाला असे निवडून निवडून द्यायला लागतं, कारण का ती कढीपत्ता, मिरची, त्याच्यानंतर शेंगदाणा असं काही पोह्यांमधलं खात नाही, त्याच्यामुळे हे तिचे नखरे सगळे पुरवावे लागतात. असं मला पण खूप दिवस झाले पोहे केलेच नव्हते, तर म्हटलं आज करूया आणि छान असे पोहे करून घेतले आणि आम्ही सगळ्यांनी छान असे खाऊन घेतले. त्याच्यानंतर एक काम होतं, त्याच्यामुळे मार्केटला गेलो होतो आणि मार्केटला गेल्यावरच मस्त ताजी ताजी अशी गावठी मुळ्याची भाजी दिसली होती. मला पालेभाज्या गावठी अशा मिळाल्या ना की खूप छान वाटतं आणि घ्याव्याशा वाटतात, त्याच्यामुळे मी अजिबात क्षणाचाही विलंब न करता छान असा मुळा घेऊन आली होती. खूप छान आणि फ्रेश वाटत होता म्हणून पटकन घेतला. भाजी पण सध्या खूप महाग झाले पालेभाज्या, त्याच्यामुळे एकच जुडी घेतली आणि म्हटलं चला आज आलोयचे बाजारात तर घेऊन टाकूया आणि आजच्या दुपारच्या जेवणात लगेचच याची भाजी करून टाकूया. छान असा मुळा साफ करून घेतला आणि मग फोडणी द्यायला सुरुवात केली. बेसिकच जे काय असतं तसं करत घेतलं आहे. जिरं मोहरी टाकून भरपूर असा लसूण टाकून मस्त कांदा पण टाकला आहे, कारण का पालेभाजी दिसताना तर भरपूर दिसते, पातेल्यामध्ये पूर्ण पातेलं असं भरून जातं, पण ती नंतर शिजल्यावरती फार अशी कमी होऊन जाते. त्याच्यामुळे वाढीव म्हणून आपण कांदा टाकतो. मिरचीवरच फोडणी देते आणि छान असा भरपूर म्हणजे 2 कांदे घेतलेत मीडियम साईजचे. एक गड्डी आहे मुळ्याची, त्याच्यामुळे अगदी कोळा कोळा मस्त मुळा भेटला होता. छान कांदा शिजतोय तोपर्यंत मग म्हटलं म्हणजे मी पर्पजफुलीच असं केलं, आधी कापून ठेवलं तर तेवढा वेळ पण वाया जात नाही आणि आता कांदा शिजेपर्यंत माझा मुळा नक्कीच कापून होईल. कमी होता म्हणजे जास्त पण नव्हता, थोडाच होता. पटकन असा कांदा शिजेपर्यंत मी मुळा कापून घेतला आणि साईड बाय साईड मला पूर्ण जेवण करायचं होतं. बाकीच्या वारी चपाती करते म्हणून आज चपाती करायला खरंच कंटाळा आला होता. म्हणजे वेळ भेटला तर मी भाकरी करणार होते, कारण का मुळ्याच्या भाजीसोबत भाकरी खूप छान लागली असती, पण तो काय मला टाईम भेटला नाही. दुपारच्या जेवणाला लेट झाला असता तर मी भाकऱ्या केल्या असत्या. आणि तसंही माझी श्रिया भाकरी खात नाही, तांदळाची भाकरी तिला आवडत नाही. त्याच्यामुळे मग मी म्हटलं की भात, वरण भात भाजी असंच करूया. म्हणजे वरण म्हणजे तिखट वरण करणार होती मी असं. आणि छान असं हळद टाकली, बाकी काहीच नाही. कांदा, लसूण, मिरची आणि हे हळद टाकून छान असं फोडणीला दिलं. बाकी मी काहीच टाकणार नाही आहे, टोमॅटोसुद्धा टाकणार नव्हती. बेसिक मुळ्याची जी चव आहे तीच लागायला पाहिजे. त्याच्यामुळे मग असंच माझी भाजी करून घेतली आणि त्याच्यानंतर डाळीची तयारी केली आणि पटकन डाळसुद्धा फोडणीला देऊन घेतली. आणि माझं जेवण तयार झालं आहे. तिखट छान बटाटा, थोडासा सांबार मसाला टाकला ना की त्याला सांबाराची चव येते, त्याच्यामुळे थोडासा सांबार मसाला टाकून मस्त अशी तिखट डाळ केली. या तिखट डाळीमध्ये शेवग्याची शेंगसुद्धा खूप छान लागते, पण सीझन नाही आहे त्याच्यामुळे शेवग्याची शेंग काय आणली नाही आहे मी. मी म्हटलं होतं ना, पालेभाजी दिसताना भरपूर दिसते, पण ती झाल्यावर अगदी थोडीशीच होते. थोडीशीच झाली होती, छान मस्त खाऊन घेतली, म्हणजे पुरली आम्हाला ती. श्रिया काय एवढी आवडीने खात नाही मुळ्याची भाजी, पालक तिला आवडतो. आणि मी सोबतच मिरचीसुद्धा तळली होती. उन्हाळ्यामध्ये मी मिरच्या वाळवून घेतल्या होत्या, त्यासुद्धा छान तळल्या होत्या. जेवणामध्ये अशी जरा तिखट तिखटमध्येच असतं, त्यामुळे छान अजून जेवण जातं. संध्याकाळी आम्ही बाहेर जायला निघालो आणि हिचं बघा काय चाललंय.
I love you.
<laughs> I love you too बेटा.
आता कोणाला झाला?
दे दाखव, दे मला फुलू, मला दिलंस ना.
I love you.
I love you. <laughs>
आता कोणाला? हाय, आम्ही डीमार्टला जातोय. हाय.
जसं की श्रियाने सांगितलं, संध्याकाळी जरा थोडासा आराम वगैरे केला दुपारी जेवल्यानंतर आणि संध्याकाळी आम्ही निघालो होतो डीमार्टला जायला, ज्याला की मी आणि श्रिया आम्ही दोघीसुद्धा फार उत्सुक असतो. आपल्याला हवं नको ते सगळं आपण घेऊन टाकतो डीमार्टला आल्यावर. त्याच्यामुळे आम्ही दोघीसुद्धा खूप एक्सायटेड असतो. आज सॅटर्डे होता, त्याच्यामुळे संडेपेक्षा जरा गर्दी आम्हाला कमी मिळणार होती, त्याच्यामुळे आज जायचा विचार केला. होईना होईना करताना संध्याकाळ झाली होती आणि असं ट्रॉली भरत भरत आली होती. पप्पा तिचे अजून काय काय शोधत होते आणि फार म्हणजे ट्रॉली पूर्ण भरून जाईपर्यंत आपलं असं सगळं सामान होतं. त्याच्यानंतर ही चेअर आम्हाला आवडली होती. श्रियानीच व्हिडिओ काढत घेतला होता म्हणून म्हटलं, मी बसली होती, खूप रिलॅक्स वाटत होतं ह्या चेअरमध्ये.
मी दिसायला पाहिजे.
बघूया म्हटलं ही काय करते नक्की, कसला व्हिडिओ काढते. तर तिने माझाच व्हिडिओ काढला होता आणि त्याच्यानंतर तीसुद्धा एका चेअरमध्ये बसली होती.
हा फोल्डेबल.
वाजणारी चेअर जी तिच्याकडे जी आधी होती ती तुटली आता, पण तिला मजा येत होती. बोलली नाही घ्या म्हणून, पण ती त्याच्यावर तिथेच मजा करून घेतली.
बाई, हे उघडत असतं असं
आणि त्याच्यानंतर हे अहो इकडे फोल्डेबल ती एक मॅट होती, मॅट्रेस होती, ते बघत होते.
फ्रीज मॅग्नेट. हा.
आणि मग सगळं शॉपिंग करून झाल्यावर जे मी मला आणि श्रियाला दोघींनासुद्धा डीमार्टला आल्यावर पिझ्झा खावाच लागतो. मी एक वेळ कधीतरी नाही म्हणेन, पण श्रिया इथून पिझ्झा खाल्ल्याशिवाय निघणारच नाही, म्हणजे हट्टच करत राहते. त्याच्यामुळे अहो गाडीमध्ये सामान ठेवायला गेले होते आणि मी इथे पिझ्झाची वाट बघत होती. फायनली आपला पिझ्झा आलेला आहे आणि इथेच मी व्हिडिओ एंड करते. बाय.